ओके, तर हा जीन्स, लेगिन्स, प्लाझो याच्यात तुम्ही यूज करू शकता.
हा बघा.
ह्या कुर्ती आहेत. ह्याची स्टार्टिंग रेंज काय?
250, 200 only 2 येणार.
okay ओके, तर हा पण 250ला आहे.
त्याच्यामध्ये प्रिंट नाही आहे. हा बघा, राऊंड येणार 250.
आणि हे तर ह्याला कॉलर आहे आणि ह्याला हा 250ला आहे.
XL double XL दोन साईज आहे त्याच्यामध्ये.
XL, double XL, मस्त रिच कलर वाटतो.
100 रुपीज.
हा 800 ना?
कोण पण हा 800 माझ्याकडे फिक्स आहे, बाकी सर्वाकडे हँड्स येणार त्याच्यामध्ये.
ओके, नेट आहे का ते बाजूला हाताला?
नाही, नेट नाही येणार, बाकी डबल कापड असणार येणार.
ओके, डबल कापडचा अस्तर आणि
हा पॅन्टमध्ये पण असणार आहे. तर नेटचा दुपट्टा येणार, त्याच्यामध्ये पण भारी वर्क येणार.
वा.
बाकी हा बघा पॅन्टमध्ये पण 800 माझ्या फिक्स रेट आहे.
ओके
800 आणि 900च्या दोन भाव आहे.
Okay
M L XL double XL चार साईज येतं.
ओके, साईज प्रमाणे प्राइस चेंज होणार आहे का?
नाही नाही, प्राईस सेम येणार, फिक्स रेट आहे.
ओके,
800च्या आहे, बाकी असं 900च्या पीस आहे.
तर हे कापड कोणतं आहे?
हा सर्व वेगळ्या वेगळ्यामध्ये.
ओके,
हा बघा क्वालिटी कापडमध्ये, हा जकातमध्ये येणार.
तर हे पॅटर्न कलर्स वेगळे.
हा जकात दुपट्टे पण मोठे मोठे येणार सर्व.
ओके, दुपट्ट्याची साईज काय असेल?
2.5 मीटर 3 मीटरच्या.
तर कलर वगैरे जाणार नाही यांचा?
नाही, कलरचा काही प्रॉब्लेम नाही, कसा पण यूज करा.
ओके ओके, तर याच्यात खूप छान एम्ब्रॉयडरी वर्क केलं.
वर्क आहे, सर्व कॅटलॉग पीस आहे.
ओके ओके, साईज मिळून जातील ना?
हा बघा, हा साईज भेटणार M L XL double XL चार साईज.
okay. हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. तर कसं काय मंडळी, मजेत ना? मी करण आज पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आपल्या आपुलकीच्या मराठी चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली. तर आज पुन्हा एकदा भटकंती करत करत आपण आलो आहोत थेट दादर मार्केटला. तर मी आलोय आज खास लेडीज स्पेशल व्हिडिओ घेऊन. तर आज आपण बघणार आहोत पूर्ण ड्रेसचा सेट, जो की तुम्हाला फक्त आणि फक्त 800 रुपयामध्ये मिळणार आहे. तुम्हाला हव्या त्या पॅटर्नमध्ये, हव्या त्या कलरमध्ये व्हरायटीज खूप आहे. स्टार्टिंग रेंज आहे फक्त 200. 200ला तुम्हाला कुर्ती वगैरे इथे मिळून जातील. वेगवेगळ्या रेंजमध्ये, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, वेगवेगळ्या स्टाईलमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचे ड्रेसेस इथे बघायला मिळणार आहेत. तर लोकेशन आणि Address पटकन लिहून घ्या. तर आपण आलो आहोत दादर वेस्टला. दादर वेस्टला तुम्ही बाहेर आलात की नक्षत्र हॉलची जी लेन आहे त्याच लेनने समोर समोर चालत यायचं आहे. तुम्हाला रानडे रोड भेटेल आणि रानडे रोडच्या बरोबर त्या तिथे आलात की घमंडी लस्सी, त्या बरोबर शॉपच्या अगदी बाजूला जातात शॉप लागतं. आणि तिथे आज आपण बघणार आहोत खूप वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेसेस. तर जास्त वेळ न घेता आपण करूया व्हिडिओला सुरुवात आणि बघूया कलेक्शन आजचं आपलं काय आहे. तर चला व्हिडिओ न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण कलेक्शन बघता येईल. Let's go. समोर आहे नक्षत्र हॉलची लेन आणि इथून हा आलात की हा रानडे रोड आहे. इथे आहे घमंडी लस्सी आणि बरोबर बाजूला दादाचं शॉप आहे विजय स्टोअरच्या बरोबर खाली. तर चला आता तिथे जाऊन आपण बघूया दादाचं शॉप. Let's go.
नमस्कार, जितू.
तुमचं नाव? बरं, तर आपल्याकडे काय काय कलेक्शन आहे?
आपल्याकडे हा सर्व कलेक्शन आहे ड्रेस मटेरियलमध्ये. ड्रेस आहे टोटल प्लाझो सेट येणार.
ओके, म्हणजे 3 सेट ना हा?
हा 3 पीसमध्ये पूर्ण प्लाझो सेट येणार.
ओके, हे प्लाझो आहेत की पॅन्ट्स आहेत?
बाकी प्लाझो आहे, प्लाझो पण येणार, पॅन्ट्समध्ये पण आहे. हा बघा असं पॅन्ट येणार आणि हा पूर्ण सेट आहे.
ओके,
त्याच्यामध्ये कलर पण आहे, कलर पण नाही येणार.
ह्याची प्राइसिंग काय आहे?
सर 800 माझ्या फिक्स रेट आहे.
ओके
800 आणि 900च्या दोन भाव आहे.
ओके
हा फर्स्टवाला 900 आहे, बाकी सर्व असा 800चा आहे.
ओके, ह्याच्यामध्ये कलर वगैरे आपल्याकडे आहेत.
साईज भेटणार. हा M L XL double XL चार साईज येतं.
साईज काय आहेत आपल्याकडे? ओके, साईज प्रमाणे प्राइस चेंज होणार आहे का?
नाही नाही, प्राईस सेम येणार, फिक्स रेट आहे.
ओके,
800च्या आहे, बाकी असं 900च्या पीस आहे.
तर हे कापड कोणतं आहे?
हा सर्व हा चंद्री सिल्कमध्ये.
चंदेरी सिल्क.
हो.
ओके, वा.
हा त्या कापड मस्त आहे.
तर हा फर्स्ट वाला चंदेरी सिल्क आहे ना?
हा हा,
ओके, तर हा आहे चंदेरी सिल्क आणि ह्याची प्राइस 900.
900 येस.
ओके, तर याच्यामध्ये साईज वगैरे आपल्याकडे आहेत.
हा, चार साईज येणार.
आणि हा 2 नंबरचा कसला आहे?
हा 800, बाकी सर्व 800चे आहे.
हे मटेरियल काय आहे?
बाकी बॉर्डरवाले हा चंद्री सिल्कमध्ये, चंद्री आहे.
चंदेरी सिल्क.
हा सर्व वेगळ्या वेगळ्यामध्ये.
ओके,
हा बघा क्वालिटी कापडमध्ये, हा जकातमध्ये येणार.
तर हे पॅटर्न कलर्स वेगवेगळे आहेत बघा आणि पॅटर्न तोच आहे.
हा
हे 800 बोललात ना?
हा, सर्व 800चे आहे.
ओके
बाकी असा बॉर्डर येणार तर हा 900 होणार.
ओके, म्हणजे पॅन्टला बॉर्डर आहे तो 900.
असा हा बॉर्डर येणार, साईडमध्ये बॉर्डर येणार. हा साईडमध्ये बॉर्डर येणार 900चे.
ओके, आणि हा व्हाईट वाला 800.
हा सर्व 800, ऑल ऑल 800, ऑल ऑल ऑल.
आणि हा वाला, हा पण
हा जकात दुपट्टा पण मोठे मोठे येणार सर्व.
ओके, दुपट्ट्याची साईज काय असेल?
2.5 मीटर 3 मीटरचा दुपट्टा येणार फुल साईजचा.
ओके, ह्याच्यामध्ये आपल्याकडे साईज वगैरे आहेत. आणि स्लीव्ह कशा आहेत, फुल की हाफ?
हा चार साईज येणार, 3/4 येणार.
3/4.
हा
ओके
बाकी असं 3/4 हँड्स येणार त्याच्यामध्ये.
ओके, नेट आहे का ते बाजूला हाताला?
नाही, नेट नाही येणार, बाकी डबल कापड असणार येणार.
ओके, डबल कापडचं अस्तर आणि फुल स्लीव्ह आहेत.
हा पॅन्टमध्ये पण असणार आहे, त्याच्यामध्ये पण असणार येणार.
ओके, त्याच्यानंतर समोर तिकडे
हा बघा त्याच्यामध्ये पण पूर्ण वर्क आहे. हा बघा
वा, तर ह्याची प्राइस 800.
800 900 बस हाच रेंज आहे, दोन रेंज आहे माझ्याकडे.
ओके, 8 आणि 900.
800 मध्ये वर्क येणार. हा बघा सर्व येणार त्याच्यामध्ये.
ओके, तर कलर वगैरे जाणार नाही यांचा?
नाही, कलरचा काही प्रॉब्लेम नाही, कसा पण यूज करा.
ओके ओके, तर याच्यात खूप छान एम्ब्रॉयडरी वर्क केलंय बघा.
वर्क आहे.
त्याच्यानंतर हा व्हाईट वाला,
टोटल 800. हा बघा, हो हो 3/4 येणार.
ह्याचे पण फुल स्लीव्ह आहेत ना?
हा बघा
ओके, ह्याच्यामध्ये कलर वगैरे आपल्याकडे आहेत की फक्त पॅटर्न?
त्याच्यामध्ये बॉर्डर आहे फक्त कलर, त्याच्यामध्ये कलर तर एक कलर येणार, नाहीतर दोन कलर आहे. बाकी असा कॅटलॉग पीस येणार, सर्व कॅटलॉग पीस आहे.
ओके ओके, साईज मिळून जातील ना?
हा बघा, हा साईज भेटणार M L XL double XL चार साईज येणार.
okay ओके, त्याच्यानंतर तो तिकडचा पर्पल वाला खूप छान दिसतो.
हा हा बघा
वा, तर हा कलर बघा खूप मस्त रिच कलर वाटतो.
800 रुपीज.
हा 800 ना?
कोण पण हा हा 800 माझ्याकडे फिक्स आहे, बाकी सर्वाकडे बार्गेनिंग होतं, आपल्याकडे फिक्स रेट आहे.
ओके ओके, त्याच्यानंतर तो ग्रे वाला लास्ट, हा नेट आहे ना?
हो नेट आहे. हो, तर नेटचा दुपट्टा येणार, त्याच्यामध्ये पण भारी वर्क येणार.
वा
बाकी हा बघा पॅन्टमध्ये पण असा वर्क येणार.
वा वा वा, 800 ला तुम्हाला 3 पीस बघायला मिळणार आहेत.
हा बघा,
इथे पण नेट आहे ना हे?
हो
ओके, तर हे सुद्धा नेट आहे, हे पण 800.
800 800.
ओके, त्याच्यानंतर आता आपण येऊया इकडे. हे ह्याला काय बोलतात?
हा कुर्ती आहे.
कुर्ती.
हा ते जीन्समध्ये, लेगिन्समध्ये, फ्रॉक मध्ये.
ओके, म्हणजे थोडं फ्रॉक टाईप मध्ये जात आहेत ना ते?
हो हो, हा बघा
ओके, तर हा जीन्स, लेगिन्स, प्लाझो याच्यात तुम्ही यूज करू शकता. ह्या कुर्ती आहेत. ह्याची स्टार्टिंग रेंज काय?
250 200, only 200 250.
okay, 250 200.
Yes
okay, 250 ला कोणत्या त्यातले?
बघा ना 250 मध्ये हा कॉलर मध्ये येणार. बाकी हा एक्सेल डबल एक्सेल दोन साईज आहे त्याच्यामध्ये.
तर ह्याला कॉलर आहे आणि ह्याला हा 250 ला आहे. XL double XL.
XL double XL दोन साईज. हो
ओके, दोनच साईज आहे. त्याच्यानंतर हा गोल नेकचा आहे, बघू शकता. याच्यामध्ये कलर आहेत का आपल्याकडे?
देखिए मॅम, हा चार कलर येणार, सर्वमध्ये चार कलर आहे.
ओके, प्रत्येक पीस मध्ये 4 कलर.
हो
ओके, तर प्रत्येक पीस मध्ये तुम्हाला 4 कलर मिळणार आहे.
त्याच्यामध्ये कलर नाही ना, त्याच्यामध्ये डिझाईन येणार, कलर नाही, पॅटर्न आहे.
याच्यामध्ये कलर नाही आहे. ओके, फक्त पॅटर्न आहे. ओके, तो ब्लॅक वाला कसा आहे?
सर्व 200, 250 दोन रेंज आहे.
ओके, आणि तो व्हाईटवाला पॅटर्न सेम आहेत का?
200, 250. हो, त्या डिझाईन येणार, त्याच्या प्रिंट येणार, त्याच्यामध्ये प्रिंट नाही आहे.
ओके, तर हा पण 250ला आहे.
राऊंड येणार 250.
आणि हे मटेरियल काय? कॉटन.
ते रिवॉन आहे, ते कॉटनमध्ये.
आणि ते तुमच्या हातात आहे ते? ओके, तर हा कॉटन मध्ये आहे आणि हा रिवॉन ना?
हां, रिवॉन कॉटन आहे.
ओके, हे रिवॉन कॉटन आहे आणि ते प्युअर कॉटन आहे. ओके, तर इथे खूप छान छान अशा कुर्तीज आहेत, बघू शकता. तुम्हाला घ्यायचं असेल हे 200 250 ना?
Yes yes, 200 ऑल 200.
आणि हे वाले? ओके, तर इकडे तुम्हाला कलेक्शन बघू शकता, हे खूप जास्त कलेक्शन, हे 200 पूर्ण.
हां, 200 ऑल. हां, 200 250मध्ये मिक्समध्ये आहे. 200 पकडा तुम्ही.
ओके, तर इथे 200 250ला मिक्स आहेत. कलर्स आणि पॅटर्न्स खूप खूप सारे आहेत. तर तुम्ही आलात ना तर नक्की या शॉपला व्हिजिट करा.
आ गया, आ गया, रुको मैं फोन कर रहा हूँ, रुको ना. अरे यार पकड़ो 5 रुपये का डबल 5.
अगदी विजय स्टोअरच्या बरोबर अपोजिटला या दादांचं shop आहे.
Union book stall,
काय Indian union स्टॉलच्या बरोबर खाली या दादांचं शॉप लागतं.
union book stall. हाँ हाँ, Ranade road.
ऑल डेज ना?
यस.
हॉलिडे नसतो ना कधी?
नाही नाही, हॉलिडे नाही.
टायमिंग काय?
12च्या नंतर कधी पण, 12च्या नंतर 9 o'clock.
Okay, तर दुपारी 12 नंतर ते रात्री 10 वाजेपर्यंत, 9 वाजेपर्यंत यांचं शॉप चालू असतं.
बोलिए.
सो तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि खूप सारी शॉपिंग करा.
800 रुपये, 800 कोई भी ले लो.
धन्यवाद. दादाच्या शॉपवर खूप वेगवेगळं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळालं असेल आणि नसलं बघितलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ चेक करा, कारण की खूप वेगवेगळ्या पॅटर्नचे ड्रेसेस तुम्हाला ते सुद्धा 800 200 मध्ये मिळणार आहेत.
Thank you.
कुर्ती तर 200 250ला होत्या आणि खूप मस्त कॉटनमध्ये होत्या, प्युअर कॉटन, त्याच्यानंतर कॉटन सिल्कमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या कुर्ती वगैरे होत्या. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा. लोकेशन Address मी डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, त्याचबरोबर व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे. बाकी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. सफर कोकणात या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या, आनंद राहा, बाय.